मी अमोल सदाशिव पाटील, मुक्काम पोस्ट बांबरुड, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी कपाशी 27 मेला लागवड केलेली आहे. तरी कोळपणी वगैरे वखरणी वगैरे पहिल्या वेळेस चालू आहे.
कोणत्या महिन्यात लागवड केलेली आहे?
27 मे, 27 मेला.
किती दिवसाची आता ही कपाशी?
ही तरी 15, 20, 20-22 दिवसाची झाली.
आतापर्यंत काय काय तुम्ही या पिकाला मशागत व्यतिरिक्त काय काय खते दिले?
खतं वगैरे काही दिलेलं नाही अजून. पहिलीच कोळपणी वगैरे चालू आहे. बाकी सर्व खत वगैरे, खत मटेरियल वगैरे सर्व राहिलेले आहे.
पावसाबाबत काय काय?
ही आम्ही मोकळ्या पाण्याची लावलेली आहे 27 मेला विहिरीच्या पाण्यावर. अजून एक त्याच्यावर आता पाऊस पडला, आता या तण वगैरे उतरलेलं आहे. हे तण वगैरे उतरल्यानंतर हे निंदणी वगैरे झाल्यावर पहिलं मटेरियल देऊ बाबा.